महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे दररोज जनतेमध्ये मिसळून जनतेची कामं करण्याच्या मागे बिझी असतात आणि त्यामुळेच जनतेचा प्रचंड प्रतिसाद त्यांच्या सर्व सभांना लाभत आहे तर दुसरीकडे आदित्य ठाकरे सारखे युवा नेता याच मुख्यमंत्र्यांवरती तोंडसूप घेत आहेत जनतेत तर ते कधी मिसळलेच नाही त्यांना जनता म्हणजे गर्दी गोळा करण्याकरता आता नवीन नवीन आयडिया करावी लागत आहे काल येथील एका सभेमध्ये त्यांनी स्त्रिया गोळा केला तिथे स्त्रियांची गर्दी व्हावी हो युवकांची गर्दी व्हावी हो म्हणून सोन्याची नाणी वाटण्याचा कार्यक्रम ठेवला हो आणि सांगतात काय तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही हळदी कुंकूसाठी वान वाटलं म्हणजे काय ही परिस्थिती आली या उभाट्याच्या नेत्यांवरती दुसऱ्यांना खोके सरकार म्हणायचं आणि आपणच आपल्या खोक्यांमधून सोन्याची नाणी बाहेर काढायची आणि आपल्या जिल्हा प्रमुख आणि कार्यकर्त्यांना द्यायची आणि सांगायचं की गर्दी गोळा करा माझ्या कार्यक्रमांना हल्ली गर्दी गोळा होत नाही तेव्हा ही सोन्याची नाणी वाटा निदान तेव्हा तरी लोक येतील निषेध आहे या गोष्टीचा धन्यवाद